Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ तसेच देशातील एक्कावन्न पीठांपैकी एक पीठ असणाऱ्या सप्तशृंगिनी देवीविषयी थोडीफार माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील वणी गावाच्या पायथ्याशी. वणीपासनं आपल्याला सप्तशृंगिनीचा गड हे तिथपर्यंत पोहोचायला घाटाचा रस्ता लागतो, म्हणजेच आपल्याला घाट पार करून गडावर जावं लागतं आणि म्हणूनच या इथे गाडी चालवताना खूप खबरदारी घ्यावी लागते आणि याचसाठी सरकारने जागोजागी असे बोर्ड लिहिले आहेत की घाटाचा रस्ता आहे किंवा तीव्र अशी वळणं आहेत, त्यामुळे गाडी सावकाश चालवा. त्याचप्रमाणे या इथे जाळी देखील लावण्यात आली आहे, कारण केव्हाही दरड कोसळू शकते याची खबरदारी म्हणून ठिकठिकाणी अशी जाळी देखील लावण्यात आली आहे. जर तुमच्या नेहमीचा रस्ता असेल तर काहीच हरकत नाही, परंतु जर तुम्ही नव्याने जात असाल तर काळजीपूर्वक वाहने चालवावी असे सगळ्यांनाच आवाहन केले आहे. या इथे आम्ही आळेफाट्यापासनं ते वणी गा गावापर्यंत जवळजवळ एकशे सत्तर किलोमीटरचा प्रवास हा साडेतीन तासामध्ये पूर्ण करून पोहोचलो आहे आणि अवघ्या काही मिनिटातच आम्हाला देवीचं दर्शन घडणार आहे, त्यामुळे उत्सुकता ही शिगेला पोहोचलेली आहे. यापूर्वी ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस इतक्या सुविधा नव्हत्या, त्यामुळे आत्ताच्या वेळेस गड हा आम्हाला थोडा वेगळा जाणवत होता. या इथे सेल्फी पॉईंट आहे. जर तुम्हाला फोटो काढण्याची आवड असेल तर एक खूप छान व्ह्यू दिसतो, त्यामुळे याला सेल्फी पॉईंट असे नाव दिले आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात गडावर पोहोचणार आहोत. असे म्हणले जाते की देवीचे वणी हे जे गाव आहे ते सासर आहे, तर माहेर हे खानदेशातलं आहे. त्यामुळे खूप सारे खानदेशातले भाविक भक्त देवीला भेटण्यासाठी वणी गडावर येत असतात आणि ज्यावेळेस माहेरची माणसं येतात त्यावेळेस देवीचा चेहरा हा खुललेला असतो, तर ज्यावेळेस ते परतीच्या प्रवासाला लागतात त्यावेळेस देवीचा चेहरा रडवेला झालेला असतो. समोर जो आपल्याला उंच असा गड दिसत आहे तिथे देवीचा वास आहे, त्यामुळे आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचे आहे. परंतु पोहोचण्याआधी आपल्याला तेथील ग्रामपंचायतीचे एक तिकीट घ्यावे लागते. प्रत्येक व्यक्तीमागे पाच रुपये याप्रमाणे ते आपल्याला एक पावती करून देतात. या इथे आपल्याला पार्किंगसाठी प्रायव्हेट आणि रोपवेची पार्किंग अशा दोन प्रकारच्या सुविधा आहेत.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्रायव्हेट पार्किंगमध्ये गाडी पार्क करू शकता किंवा रोपवेकडे जाण्यासाठी जो मार्ग आहे तिथे देखील पा पार्किंग करू शकता. पार्किंगचा हा जो शुल्क आहे तो तुमच्या गाडी किती वेळ तुम्ही ठेवणार आहात त्यावर अवलंबून आहे. म्हणजे एक तासापेक्षा जास्त आणि दोन तासांपेक्षा कमी जर वेळेत वेळेसाठी तुम्ही गाडी लावणार असाल तर ते तुमच्याकडनं चाळीस रुपये घेतात. दोन तासांपेक्षा जास्त आणि तीन तासांपेक्षा कमी असेल तर पन्नास रुपये याप्रमाणे कर आकारला जातो. आणि आता आपण जाणार आहोत रोपवेचं तिकीट काढण्यासाठी. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पायऱ्या चढून देखील देवीच्या दर्शनाला जाऊ शकता, परंतु गड हा चढण्याला अवघड असण्यासाठी आहे, त्यामुळे त्यांनी रोपवेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे या इथे तुम्हाला मॉलसारखे देवीसाठी लागणारी खण, नारळ, ओटी आणि खूप सारे शृंगाराचे साहित्य भेटतील याचे छोटे छोटे दुकानं त्यांनी लावलेले आहेत. त्याचप्रमाणे गडाचं जे संपूर्ण मॉडेल आहे ते त्यांनी इथे दाखवलं आहे. तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की आपण आत्ता कुठे आहोत आणि आपल्याला देवीच्या दर्शनासाठी कुठल्या मार्गाने जायचं आहे. या इथे प्रसादाची वगैरे दुकानं आहे, हार वगैरे तुम्हाला जे काय हवं असेल ते तुम्ही या दुकानातून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याला इथे पिण्याचे पाणी आणि स्वच्छतागृहांची देखील सोय त्यांनी करून दिलेली आहे. या इथे रोपवेचे वेटिंग रूम आहे. आत्ता गर्दी नसल्या कारणाने हे जे काही वेटिंग रूम आहे ती पूर्ण खाली आहे, परंतु ज्या चैत्र नवरात्रीत आणि अश्विन नवरात्रीमध्ये भरपूर गर्दी असते आणि रोपवेला वेटिंग करावं लागतं. त्यासाठी भाविक भक्तांना बसण्यासाठी त्यांनी वेटिंग एरिया हा ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला रोपवेचं एक तिकीट दिलं जातं, जे की आपल्याला दर्शन करून आल्यानंतर देखील जपून ठेवायचं आहे, कारण ते तिकीट दाखवल्याशिवाय आपल्याला बाहेर देखील पडता येत नाही. थोडं पुढं चालत गेलं की चप्पल स्टँड लागते. या इथे तुम्हाला तुमच्या चपला सोडाव्या लागतात आणि पुढे रोपवेचा प्रवास सुरू होतो. या इथे तुम्ही पाहू शकता, एक येण्यासाठी तर दुसरी जाण्यासाठी असे रोपवेचे प्रवास चालू असतो. ज्यावेळेस एक पॅसेंजरने भरलेली रोप रोपवे दर्शनासाठी वर जात असते, त्याच वेळी ज्यांचे दर्शन झाले आहे त्यांना खाली सोडण्यासाठी दुसरी रोपवे ही खाली येत असते. अशा पद्धतीने एका रोपवेमध्ये नऊ ते दहा कंपार्टमेंट असतात आणि एका कंपार्टमेंटमध्ये मॅक्सिमम दहा लोक, म्हणजेच एका बाजूने पाच आणि दुसऱ्या बाजूने पाच असे बसू शकतात आणि या पद्धतीने रोपवेचा प्रवास सुरू होतो. रोपवेचा इंजिन ऑपरेट करण्यासाठी रोपवेमध्ये एक ऑपरेटर तर दुसऱ्या रोपवेमध्ये दुसरा ऑपरेटर असतो. त्याचप्रमाणे दोनही रोपवे ऑपरेट करण्यासाठी एक मेन ऑपरेटर असतो, जो की रोपवेच्या बाहेर असतो आणि तो रोपवे हा पूर्णपणे सुरक्षित उतरवण्याचा आणि चढवण्याचं काम करत असतो.
या इथे तुम्ही पाहू शकता की आपली जी रोपवे आहे ती कशा प्रकारे रन होते आणि रोपवेने प्रवास केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट असे देवीचे दर्शन मिळते. त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी आता आपल्याला कुठलाही प्रकारचा अडचणींना सामना करावा लागत नाही. रोपवेसारखी सुविधा उपलब्ध झाल्यामुळे देवीचे दर्शन सुकर झाले आहे. मंदिरात पोहोचल्यावर लगेचच आपल्याला देवीचे दर्शन होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता इथे देवीचे मंदिराचे काम चालू असल्यामुळे थोडीशी गर्दी जाणवेल. त्याचप्रमाणे देवीसमोर आपल्याला यज्ञकुंड आणि भव्य अशा सिंहाचे देखील दर्शन घडते आणि देवीने धारण केलेले शस्त्र म्हणजे त्रिशूळ सुद्धा पाहावयास मिळते. या इथे आपल्याला देवीच्या मनमोहक अशा रूपाचे दर्शन घडते आणि आपण रोपवेने खाली आल्यानंतर प्रसादाची दुकाने दिसतात. या इथे आम्ही घरच्यांसाठी काही प्रसाद खरेदी केला. परतीच्या प्रवासाला लागल्यानंतर ना समोरच्याच डोंगरावरती एका डोंगराला भगदाड पडलेले दिसते. ते देवीने फेकलेल्या युद्ध युद्धात वापरलेल्या शस्त्रामुळे पडले आहे अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे समोर जो कडा दिसतोय त्याला शीतकडा किंवा सतीचा कडा असे म्हणले जाते. यामागेही एक छोटीशी कथा आहे. गडावर आपल्याला प्रचंड अशी वानरसेना पाहावयास मिळते. त्यामुळे वरती जाताना तुम्ही तुमची पर्स, मोबाईल हे जपूनच ठेवा, परंतु त्यांच्यासाठी काहीतरी खायला घ्या, म्हणजे ते तुमच्या इतर गोष्टींच्या मागे लागणार नाहीत आणि खाण्यामध्ये व्य व्यस्त राहतील. तुम्ही पाहू शकता या इथे प्रचंड अशी गर्दी आहे. चैत्र आणि अश्विन नवरात्रीमध्ये हीच गर्दी लाखपटीने जास्त असती. आम्ही ऑड दिवसाला गेलो होतो तरीही आम्हाला एवढ्या लाईन क्रॉस करून देवीचे दर्शन मिळाले. त्यामुळे जर जर तुम्हाला देवीचे निवांत असे दर्शन घ्यायचे असेल तर तुम्ही वीकडेजमध्ये जा, कारण वीकेंडला आणि चैत्र नवरात्री आणि अश्विन नवरात्रीमध्ये इथे प्रचंड अशी गर्दी असते आणि देवीचे दर्शन घेणे थोडेसे अवघड होऊन जाते आणि आपल्याला मनासारखे दर्शन घेता येत नाही. त्यामुळे ज्यावेळेस गर्दी कमी असेल त्यावेळेस अवश्य देवीचे दर्शन घेऊन येऊ शकता. देवीला पाहिल्यावर तुम्हाला जाणवेल की देवीची मान आहे ती एका बाजूला झुकली आहे, त्यामागेही एक कारण आहे. आता आपण रोपवेने खाली जाण्याचा मार्ग पाहूयात. ज्या मार्गे आपण आलो त्याच मार्गे आपण खाली उतरणार आहोत. खाली उतरताना आणि चढ वर चढताना तुम्हाला खबरदारी घ्यायची ती म्हणजे जे त्यांनी साखळ्या लावून दिल्या आहेत त्या क्रॉस करायच्या नाहीये, कारण त्याच्या आतमध्ये रोपवेचा येण्याचा आणि जाण्याचा मार्ग आहे. त्यामुळे साखळ्यांच्या पलीकडेच उभं राहायचं आहे आणि ज्यावेळेस दरवाजे उघडले जातील त्यावेळेस तुम्ही आतमध्ये एंट्री करू शकता किंवा बाहेर निघू शकता. हे पूर्ण गडाच्या पायथ्याशी खूप सारे हॉटेल आहेत जिथे तुम्ही तुमची पेटपूजा करू शकता किंवा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरून देखील डबे नेऊन तिथे खाऊ शकता. खूप छान वातावरण आहे, तिथे तुम्हाला तुमच्या जेवणाची सोय करता येऊ शकते.
अशा पद्धतीने आम्ही आमची वन डे ट्रिप एन्जॉय केली. सकाळी सहा वाजता जर तुम्ही घर सोडलं तर रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही नक्की घरी पोहोचू शकता. तीन साडेतीन तास जाण्यासाठी आणि तीन साडेतीन तास येण्यासाठी इतकाचा जो प्रवास तुम्हाला करावा लागतो. त्याचप्रमाणे देवीचे दर्शन घेण्यासाठी देखील तुम्हाला दोन तीन तासाचा अवधी लागतो. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.